महाराष्ट्रामध्ये सलग पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचं नुकसान झालंय. राज्यातील 29 जिल्ह्यांतील 253 तालुक्यांमधील शेतकरी पूरग्रस्त ठरले आहेत आणि आता या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं 31,628 रुपयांचं मदत पॅकेज जाहीर केलंय. राज्यातील सुमारे 68 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालंय. पिकं करपली, जमीन खरडून गेली आणि पुन्हा पेरणीचीही स्थिती नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी उभा राहावा म्हणून हे मदत पॅकेज तयार करण्यात आलेलं आहे. या पॅकेजनुसार कोरडवाहू शेतकऱ्यांना 18,500 रुपये हेक्टरी, हंगामी बागायतींना 27,000 तर कायम बागायती शेतकऱ्यांना 32,500 रुपये हेक्टरी मदत मिळणार आहे. बियाणे आणि इतर कामांसाठी 10,000 रुपये हेक्टरी तर विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना 17,000 रुपये प्रति हेक्टर अशी मदत विम्यातून दिली जाणार आहे. शेतकऱ्यांवर मोठं संकट आलंय. आम्ही ठरवलं आहे की शेतकरी पुन्हा उभा राहायला हवा. जास्तीत जास्त मदत दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यात जाईल हे सरकारचं उद्दिष्ट आहे. घरांची पडझड, जनावरांचा मृत्यू आणि शेती पायाभूत सुविधांचं नुकसान या सगळ्यांसाठीही वेगवेगळ्या स्तरांवर भरपाई जाहीर करण्यात आली आहे. विहिरींच्या गाळासाठी 30,000 रुपये तर जनावरांसाठी 37,500 रुपयांची मदत दिली जाणार आहे. राज्य सरकारनं जरी मोठं पॅकेज जाहीर केलं असलं तरी ही मदत शेतकऱ्यांच्या झालेल्या वास्तविक नुकसानीची भरपाई ठरेल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Satyaved news, Mumbai.